उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ, जागतिक अहिराणी भाषा संवर्धन परिषद आणि खानदेश मराठा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये आज अहिराणी साहित्यिक सन्मान सोहळा आणि रिमझिम कवी संमेलन पार पडलं. ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक डॉक्टर फुला बागुल कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. अहिराणी भाषेचा प्रचार प्रसार आणि संवर्धनासाठी तिसरं अहिराणी भाषा वैश्विक साहित्य संमेलन नाशिक येथे व्हावं, तसंच अहिराणी अकादमी निर्माण व्हावी, अशी मागणी डॉक्टर बागुल यांनी यावेळी केली. जळगाव ST विभागात सेवा करत STच्या तिकिटावर कविता लिहून अहिराणी भाषेच्या संवर्धनात मोलाचं योगदान देणाऱ्या 84 वर्षीय कृष्णादादा पाटील यांना यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक दर्जाच्या विद्यापीठात अहिराणी भाषा शिकवली जावी, तसंच अहिराणी भाषेच्या संवर्धनासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावे, अशी अपेक्षा पुरस्कार स्वीकारताना कृष्णादादा पाटील यांनी व्यक्त केली. पाटील यांच्यासह अहिराणी साहित्यामध्ये उल्लेखनीय काम करणारे साहित्यिक भगवान पाटील, लता मधुकर पवार आणि नमाला पाटील तसंच डिजिटलच्या माध्यमातून अहिराणी भाषेचा प्रचार करणारे रोहित गौरव पवार, समाधान सोनवणे यांना देखील साहित्य पुरस्कार देण्यात आले.